मित्रांनो, ती जन्माला येते, पण तिला जगायला शिकवावं लागतं. ती स्वप्न पाहते, पण तिला स्वप्न पूर्ण करायला लढावं लागतं. कधी मुलगी म्हणून, कधी बहीण म्हणून, कधी आई म्हणून समाजाचा आधारस्तंभ बनणारी ती म्हणजे बालिका. आजचा दिवस आहे तिच्या हक्कांचा, तिच्या सन्मानाचा, तिच्या उज्ज्वल भविष्यासाठीचा. राष्ट्रीय बालिका दिन. आज आपण फक्त बोलणार नाही, विचारसुद्धा करू. आपण समाज म्हणून मुलींसाठी नेमकं काय करतोय? भारतामध्ये दरवर्षी 24 जानेवारी रोजी राष्ट्रीय बालिका दिन साजरा केला जातो. या दिवसाची सुरुवात 2008 साली करण्यात आली, कारण हा दिवस आहे भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जन्मदिवसाचा. या दिवसाचा उद्देश आहे मुलींना शिक्षण, आरोग्य, सुरक्षा आणि समान हक्क मिळावेत याबाबत समाजात जागरूकता निर्माण करणे. आज आपण विज्ञानात पुढे गेलो, मोबाईल, इंटरनेट, AIपर्यंत पोहोचलो, पण विचारांमध्ये आपण किती पुढे गेलो आहोत? आजही अनेक ठिकाणी मुलगी जन्माला येणं म्हणजे ओझं समजलं जातं. बालविवाह, शिक्षणातून गळती, घरगुती कामासाठी शाळा सोडणाऱ्या मुली, छेडछाड, हिंसा, असुरक्षितता या सगळ्या समस्या अजूनही जिवंत आहेत. जेव्हा मुलगी सुरक्षित नसते, तेव्हा समाज कधीच सुरक्षित नसतो. शिक्षण ही केवळ नोकरीची तयारी नाही, ते आहे आत्मविश्वासाचं शस्त्र. शिक्षित मुलगी केवळ स्वतःचं आयुष्य बदलत नाही, तर संपूर्ण कुटुंबाचं भविष्य घडवते. आज भारतात डॉक्टर, इंजिनियर, शास्त्रज्ञ, अधिकारी, खेळाडू, अंतराळवीर, प्रत्येक क्षेत्रात मुली चमकत आहेत. हे सगळं शक्य झालं कारण कुणीतरी त्यांच्यावर विश्वास ठेवला. कल्पना चावला, अंतराळात झेपावलेली भारताची मुलगी. मेरी कॉम, बॉक्सिंग रिंगमध्ये इतिहास घडवणारी योद्धा. PV Sindhu, ऑलिम्पिकमध्ये देशाचा अभिमान. पण फक्त मोठी नावच नाहीत. रोज आपल्या गावात, आपल्या शाळेत, आपल्या घरात संघर्ष करत स्वप्न पूर्ण करणाऱ्या हजारो मुली आहेत. फक्त संधी दिली तर मुलगी आकाशालाही गवसणी घालते. मुलगी घडते ती घरातून. तिला शिकवणारा पहिला गुरु म्हणजे तिचे आई वडील. मुलगा आणि मुलगी यामध्ये फरक न करता समान प्रेम, समान संधी देणं हीच खरी समानता आहे. समाजानेही प्रत्येक मुलीला सुरक्षित, सन्मानाने जगण्याचा हक्क द्यायलाच हवा. मुलींच्या विकासासाठी अनेक योजना सरकार राबवत आहे.
बेटी बचाव बेटी पढाव, सुकन्या समृद्धी योजना, शिष्यवृत्ती योजना. पण योजना तेव्हाच यशस्वी होतात जेव्हा आपण त्यांचा वापर करतो. मुलींचे हक्क कागदावरच न राहता प्रत्यक्षात पोहोचवायला हवेत. प्रश्न सरकारचा नाही, प्रश्न आपल्या मानसिकतेचा आहे. आपण सुरुवात करू शकतो घरातून, शाळेतून, आपल्या वागण्यातून. मुलींना आदर देणं, त्यांच्यावर विश्वास ठेवणं, चुकीविरुद्ध आवाज उठवणं हीच खरी समाजसेवा आहे. ज्या देशात मुलगी सुरक्षित असते, तिथेच खरा विकास होतो. आजची बालिका उद्याची वैज्ञानिक, नेता, शिक्षिका आणि देशाची शिल्पकार असणार आहे. तिला फक्त उडायला पंख हवेत. आपण ते देणार आहोत का? आज राष्ट्रीय बालिका दिनानिमित्त आपण फक्त शुभेच्छा देऊन थांबू नका. आज संकल्प करूया, कोणतीही मुलगी कमी नाही, कोणतीही मुलगी दुर्बल नाही. तिला फक्त योग्य संधी हवी आहे. मुलगी वाचवा म्हणजे देश वाचवा. मुलगी शिकवा म्हणजे देश घडवा. सर्व बालिकांना राष्ट्रीय बालिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला, मिळून घडूया समानतेचा, सुरक्षिततेचा आणि सन्मानाचा भारत. धन्यवाद.